कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शालेय स्तरावर गर्भाशय मुखाच्या कर्करोगाविरोधात लसीकरण मोहीम वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत आहे. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयातील आरोग्य विभागासह शिक्षण विभागाचा आढावा घेण्यात आला. मंत्री मुश्रीफ यांनी या अभियानाला खुद से जीत हे नाव देऊन अधिक गती देण्याच्या सूचना केल्या. जिल्ह्यात सतरा हजार युवतींना ही लस दिली जाणार आहे. त्यापैकी नऊ हजार लसीकरणाचं काम पूर्ण झाल्याची माहिती शिक्षणाधिकारी शेंडकर यांनी दिली. पुढील दहा दिवसात कॅम्प स्वरूपात सर्व पालकांची संमतीपत्र घेण्याचं काम करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील दोन हजार शाळांमध्ये ही मोहीम राबवून लस देण्यात येणार आहे. मंत्री मुश्रीफ म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यात गर्भाशयाच्या कर्करोगाच्या विषयी लसीकरणाच्या पहिल्या टप्प्यात चांगल्या प्रकारे काम झालं आहे. आता पुढील टप्प्यात उर्वरित सर्व पात्र मुलींना ही लस वेळेत मिळावी यासाठी पालकांच्या संमतीपत्राची प्रक्रिया शालेय स्तरावर तातडीनं राबवून खुद से जीत ही मोहीम यशस्वी करा. या कर्करोगाच्या लक्षणांविषयी महिलांमध्ये जागरूकतेचा प्रचंड अभाव असल्यानं आणि भीती असल्यानं हा आजार बळावण्याची शक्यता वाढते. यातून जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये तळागाळातील घटकांशी संवाद साधून गर्भाशय मुखाच्या कर्करोगाच्या प्रतिबंधात्मक लसीकरणासाठी जनजागृती करा, असं आवाहन मंत्री मुश्रीफ यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, शिक्षणाधिकारी मीना शेंडकर उपस्थित होत्या.